आज बीडमध्ये पोलीस बॉयज संघटनेची पत्रकार परिषद संपन्न झाली. ही पत्रकार परिषद विविध प्रश्नांना घेऊन संपन्न झाली. यामध्ये सत्ताधारी असेल किंवा विरोधी पक्ष असतील, हे दोन्ही पक्ष बीड जिल्ह्यातील पोलीस प्रशासनावरती दबाव आणत असल्याचे राहुल दोबाले यांनी स्पष्ट केले. यापुढे बोलताना राहुल दोबाले यांनी असं देखील स्पष्टीकरण दिलं, कुठलाही पक्ष असेल, सत्ताधारी असेल किंवा विरोधी पक्ष असेल, या दोन्ही पक्षाच्या कोणीही जर पोलीस प्रशासनावरती दबाव आणून अन्याय करत असेल तर तात्काळ पोलीस बॉईज संघटना त्याच्यावरती ॲक्शन घेईल, असं देखील संस्थापक अध्यक्ष राहुल दोबाले यांनी स्पष्ट केलं. Maratha Vadal news media bureau report.
मुख्य मुद्दा असा आहे की महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना आजपर्यंत पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी लढा देते. सध्याची लोकसभा इलेक्शनची वातावरण पाहता सत्ताधारी व विरोधक हे पोलीस प्रशासनाला टार्गेट करत आहेत, विनाकारण त्यांच्यावर काही आरोप प्रत्यारोप करत आहेत. मी सगळ्यांना विनंती करतो, सर्व समाजाला एक विनंती करण्यासाठी एक सांगितलं की पोलीस प्रशासन हे कुठल्याच राजकीय पक्षाला बळी पडत नाही व पडणारही नाही. व माझी विनंती आहे सर्व विरोधी पक्षीय आणि सत्ताधारी पक्षांना की तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या बाजूला ठेवा, पोलीस कर्मचाऱ्यांना विनाकारण टार्गेट करून त्यांचा बळी घेऊ नका, एवढीच विनंती करण्यासाठी पत्रकार परिषद केली.
जो विरोधी पक्षनेत्यांनी आताच काही दिवसांपूर्वी पोलीस प्रशासनावरती आरोप लावलेला आहे की ते सत्ताधारी पक्षाचे बटीक झालेले आहेत, सत्ताधारी पक्षाचंच ते ऐकतात, यावरती काय सांगाल?
आता हा राजकारणाचा विषय झाला, विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षांना बोलणार, सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षांना बोलणार, त्यामुळे आरोप प्रत्यारोप तर सध्या कंटिन्यू चालू राहणार.
नाही, सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षाचा विषय नाही आहे, थेट पोलिसांवरती आरोप लावलेला आहे, यावरती तुमची काय भूमिका असेल?
सत्ताधारी तुम्ही म्हणलात ते बरोबर आहे, सत्ताधाऱ्याचा विषय नाहीये, पण सत्ताधारी सध्या सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी आहे, विरोधामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पार्टी आहे.
काय
सत्ताधारी पक्षाच्या अंडरच गृह विभाग चालतं ना, त्यामुळं गृह विभागाला बोललं काय सत्ताधाऱ्यांना बोललं काय हे एकच. त्यामुळं असा प्रादुर्भाव झाला की ते पोलीस कर्मचाऱ्यांना बोलले, पण नाही, त्यांना जर त्याची काही गोष्ट चूक वाटली असेल तर त्यांनी त्यांची कारवाई करणार, ज्याची जो चूक आहे त्याच्यावर कारवाई होणार. पण माझं असं विनंती आहे की बाबा तुम्ही पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांना सहकार्य करा, एवढीच विनंती.
काही दिवसांपूर्वी आताच कलेक्टर कचेरीच्या समोर निवडणूक चालू आहे, निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याच्या कॅबिनच्या समोर खाली जो हल्ला करण्यात आला काँग्रेसच्या एका कार्यकर्त्यावरती, त्यानंतर जो आरोपी जो मुख्य आरोपी होता त्याला काही तासांमध्ये जामीन मिळतो, याच्यावरती देखील पोलीस प्रशासनावरती बऱ्याच जणांनी प्रश्न उपस्थित केले होते, यावरती काय सांगाल?
नाही, ज्याचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, काय कलम जो सी आर दाखल झाला त्या सी आर दाखलच्या दृष्टिकोनातून माननीय न्याय न्यायदंडाधिकारी म्हणजे जे पण न्यायाधीश असतील त्यांनी त्या गोष्टीला पात्र केले व त्याला जामीन दिलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपला ओपिनियन घेण्यामध्ये जे आपल्यापेक्षा दिग्गज मंडळी कायदा व सुव्यवस्था राखणारे आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण काही सांगू शकत नाही.
याबरोबरच ग्रामीण भागामध्ये जे पोलीस आता सध्या पोलीस अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, ते सध्या ड्युट्या करत आहेत, मात्र इलेक्शन असेल किंवा नसेल प्रत्येक काळामध्ये सत्ताधारी पक्षाचे असतील किंवा विरोधी पक्षाचे असतील, पदाधिकारी असले किंवा छोट्यातला छोटा कार्यकर्ता असला तरी त्यांच्यावरती प्रेशर आणतो, त्यांना दबावाखाली घेण्याचा प्रकार बऱ्याच ठिकाणी घडतात, त्यांच्यावरती हल्ले होतात. यावरती तुमची काय भूमिका असणार आहे?
तुमच्या माहितीच तो एक लक्षात घ्या, विरोधी पक्षातले नेते हे पण लोकप्रतिनिधी असतात आणि सत्ताधारी पक्षातले नेते हे पण लोकप्रतिनिधी असतात. विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे कधीच पोलीस प्रशासन व कोणावर हल्ले करत नाही, म्हणजे ठामपणे सांगतो. काही समाजकंटक असतात जे या विरोधी पक्षाचं नाव खराब करण्यासाठी आणि सत्ताधारी त्या पक्षाचं नाव खराब करण्यासाठी काही समाजकंटक हे पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला करणं, कुठल्या गाव गुंडांना धमक्या देणं, कुठल्या घरावर दगडफेक करणं, हे केल्यानंतर सत्ताधारी विरोधकांवर आक्षेप घेतील आणि विरोधक सत्ताधारीवर आक्षेप घेतील. फक्त माझी या जनतेला विनंती आहे की जे समाजकंटक आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये जर आपल्याला कोणी संशयित आढळला तर त्या संबंधित लोकप्रतिनिधी, पोलीस प्रशासन व निवडणूक अधिकारी यांना तात्काळ त्याची गोष्ट कळवावी व पोलीस कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे, एवढीच विनंती.
जो काही का काही दिवसांपूर्वीच आताच बीडमध्ये तीन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं, त्यावरती तुमचं मत आणि भूमिका काय असणार आहे?
मी आत्ताच सांगितलं, ज्यावेळेस ती घटना घडली तीन पोलीस कर्मचारी तिथं कार्यरत होते, त्यातले दोन पोलीस कर्मचारी हे गैरहजर राहिले. काही कारणास्तव पाणी वगैरे प्यायला गेले असतील किंवा कुठं आजूबाजूला गेले असतील, कारण माणूस हा शारीरिक दृष्टिकोनातून त्याला सर्व गोष्टी करतात, तर डायरेक्ट कॅमेऱ्यावर बोलत नाही. पाणी असेल किंवा इतरत्र दोन्ही गोष्टी असतील त्यासाठी गेल्या तर त्या गोष्टीमध्ये ती घटना घडली, त्यामुळं त्यांना दोषी पाहण्यात आलं. तर ठीक आहे, हरकत नाही, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे, पण त्यांना तात्काळ रुजू करून घ्यावं अशी आम्ही विनंती केलेली आहे.